आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली. संशयित सारा सायबा साठे या महिलेस सावळजमधून घेतलं ताब्यात, बाळ सुखरूप. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधून काढलंय. बाळ चोरणारी महिला सारा सायबा साठे वय चोवीस आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलंय. सदर नवजात बालक हे सुखरूप आहे. महात्मा गांधी चौक ठाण्याच्या पोलिसांनी फार मोठी कामगिरी केली आहे. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली आहे. मिरज सिव्हिलमधून चोरीला गेलेलं बाळ हे पोलिसांच्या कौशल्यपूर्व तपासामुळे आणि सतर्कतेमुळे केवळ अठ्ठेचाळीस तासामध्ये सुखरूप सापडले. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी बाळाला आई कविता समाधान आलदर यांच्याकडे दिले. यावेळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिड्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि पोलीस पथकातील कर्मचारी, पोलीस आणि रुग्णालयातील डॉक्टर उपस्थित होते. बाळ सुखरूपपणे पोलिसांच्यामुळे मिळाल्यामुळे नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून तीन दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेमुळे खळबळ माजली होती. सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान आलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली होती. अज्ञात महिलेने नवजात बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे.
आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे तीन तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक तीन दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते एक तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला एक तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला दोन तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि तीन तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली. ते मिरज मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे S D P O Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली, पोलीस स्टेशन महात्मा गांधीची team A P I Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बीची team P I Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे ते पण सायबरची मदतीने आम्ही सी सी टी व्हीमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, सी सी टी व्ही कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, I P dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये त्या आरोपी महिला त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे. आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे S P sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअप घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते तीन दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
नेमकं
आता त्यामध्ये तपास सध्या चालू आहे. आम्ही आत्ताच त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि आधी ते बाळाची तब्येत आहे ते महत्त्वाची होती, त्यामुळे त्याचे आईकडे ते देण्यात आलेलं आहे. आता मी पुढची तपास करू, तपासामध्ये काय निष्पन्न होते, अजून आरोपी आहे किंवा काय उद्देश होता नेमका, ते तपासामध्ये समोर येईल.
महिलेचं त्याच्या पतीला पण अटक केली आहे काय?
नाही नाही आतापर्यंत फक्त महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
महिलेचा यापूर्वीचा कोणता रेकॉर्ड आहे का? अशी कुठली घटना त्यांनी यापूर्वी केलेली आहे?
नाही, अशी काही रेकॉर्ड तिच्यात दिसून येत नाही. तिला ऑलरेडी तीन मुली आहे आणि ती इचलकरंजीची मूळची आहे. सध्या ते तासगाव तालुक्यामध्ये राहत होते, सावळज गावामध्ये, अशी माहिती आमच्याकडे आहे. बाकीची तपासामध्ये निष्पन्न येईल.
बाळ पळवण्यासाठी त्याला कोणी?
त्या तपासाचा हिस्सा आहे, त्या तपासादरम्यान निष्पन्न होईल. असं दिसून येत आहे की ते दोन तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याचे दिसून येत आहे. वेगळे वेगळे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांची जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी तीन तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.